आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अ, नमस्कार, मी सुजित खोत. आपण पाहतात S B nine Marathi. S B nine मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पलूस तालुका या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात येते. आज अ, आपल्याबरोबर अ, सोनाली चॅरिटेबल ट्रस्ट पलूसचे अ, अध्यक्ष आज आपल्यासोबत आहेत, त्यांची आज प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, नमस्कार, आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी होते, त्या पाठीमागचं अ, ठोस कारण आणि अ, लोकांचा आपल्याला जो मिळालेला प्रतिसाद आहे त्या संदर्भात माहिती द्या.
अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचावी ही जयंती आणि एक व्यक्ती भारतामध्ये होऊन गेली ते म्हणजे अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे लेखक होते, शाहीर होते, बऱ्याचशा कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या आणि आज आपण त्यांची आठवण ठेवतो आहे. आणि क प्रत्येक वर्षी जे युवा कार्यकर्ते आहेत, <clears throat> अध्यक्ष प्रशांत सदामते असतील, पुन्हा रोहित सदामते का, असे त्यांचे जे सहकारी असतील सगळे, त्या सर्वांनी मिळून प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम घेत असतात. आणि मला ह्या कार्यक्रमाला याची संधी या चार पाच वर्षामध्ये कंटिन्यू येते. आणि अण्णाभाऊ साठेंची आज जयंती आणि
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचे अ, समितीचे अध्यक्ष आज आपल्यासोबत आहेत, अ, धनाजी धनाजी कांबळे आज आपल्याबरोबर आहेत. आज त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, नमस्कार, आजच्या जयंती संदर्भाची जी आपली काही जी प्रतिक्रिया आहे आज आपल्या समितीच्या माध्यमातून, ते आम्हाला थोडक्यात स्पष्ट करा.
आज तुकाराम भाऊराव साठे यांची एकशे पाचावी जयंती. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना या देशाच्या पलीकडं रशियाच्या चौका चौकामध्ये पोचणारे म्हणजे अण्णाभाऊ साठे. तसेच अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती या ठिकाणी साजरे होते. गुरुच्या ठिकाणी शिष्याची जयंती साजरी होते. ह्या जयंती करण्यापाठीमागं प्रशांतदादा सदामते, रोहितदादा सदामते, सागरदादा कांबळे यांच्या नेतृत्वामुळं, धाडसी निर्णयामुळं आज या पलूस तालुक्यामध्ये प्रथमच जयंती साजरी होते. असंच त्यांचं कार्य पुढं चालू राहावं एवढीच मी यांना त्यांना विनंती करतो. तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे त्यांना मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपली रजा घेतो. जय भीम, जय अण्णाभाऊ साठे.
पलूस शहराचे शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे रामानंद पाटील आज आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नमस्कार, आज आपली जयंती संदर्भातली जी काही प्रतिक्रिया आहे त्या संदर्भात तुम्ही थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
आज आपले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचावी जयंती आपण साजरी करत आहे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका वाटेगाव येथे झाला. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एकोणीसशे वीस साली होऊन एकोणीसशे एकोणसत्तर साली मृत्यू पावले. अठ्ठेचाळीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अण्णाभाऊ साठे यांनी श्रमिक आणि दलितांच्यासाठी अतिशय मोठं योगदान दिलेलं आहे. ते कॉम्रेड म्हणून सुद्धा त्यांची कामगिरी अतिशय चांगली आहे. अण्णाभाऊ साठे लोकशाहीर असताना त्यांनी एक आपल्या ह्याच्यातून एक फकीरा म्हणून कादंबरी लिहिली, ती सगळी जगभर गाजली. अण्णाभाऊ साठेंचं महाराष्ट्र शासनानं पुणे येथे अतिशय भव्य असं स्मारक उभारलेलं आहे. अण्णाभाऊ साठे हे जरी शा शिक्षणानं कमी असले, त्यांनी शाळेच्या ह्याच्यात फक्त दीडच दिवस शाळा केली, पण त्यांनी दलित आणि ह्याच्यासाठी अतिशय चांगलं काम केलं. मार्क्सवादी आणि आंबेडकरवादी म्हणून त्यांचं एक नाव समाजामध्ये होतं. आज अण्णाभाऊ साठेंची आपण एकशे एक एक पाचवी जयंती साजरी करत असताना एक ऑगस्ट रोजी आपण पलूस शहरातील आमच्या मातंग आणि बौद्ध समाजातील तरुण वर्गाला माझं सांगणं आहे की आपले नुसतं बाबासाहेबांचं आणि अण्णाभाऊंचं विचार जोपासून चालणार नाही, आपण ते आत्मसात करणं गरजेचं आहे. आणि आज पलूसमध्ये आमच्याकडं बौद्ध आणि मातंग समाजाची लोकसंख्या जास्त आहे. या मुलांनी पूर्णपणे अण्णाभाऊ साठे आणि आंबेडकरवादी लोकांनी पूर्णपणे आपल्या शिक्षणाकडं, समाजाकडं पूर्णपणे एकत्र केंद्रित झालं पाहिजे. पलूसच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर आमच्या पलूसचे <clears throat> Sadashiv Sadamate एक कुटुंब शिकल्यानंतर आज त्या कुटुंबाची जी प्रगती झालेली दिसते, तर या प्रगतीसाठी एक आदर्श असं कामगिरी आहे. तर आमच्यातलं त्या प कुटुंबाच्या बाबतीत म्हणलं तर त्याच कुटुंबातून जी कारखानदारी उभा राहिली, व्यवसाय उभा राहिलं आणि पलूसचं पहिलं नगराध्यक्ष होण्याचा मान माझे मित्र स्वर्गीय राजाबापू सदामते यांना मिळाला. तर ह्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीनं तुम्ही बोलवल्याबद्दल सगळ्यांच्या वतीनं आभार मानतो.
आपल्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकचे सदस्य आज आपल्यासोबत आहेत, त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नमस्कार साहेब, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपल्या पलूस तालुक्यामध्ये उत्साहात साजरी होते, त्या पाठीमागची भूमिका आणि नव्याने गुरूंच्या चरणी शिष्यांची जी काही नवी संकल्पना आपण पलूस तालुक्यातून समोर घेऊन येत आहे त्या संदर्भात तुमचं थोडक्यात आम्हाला स्पष्ट.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय लहुजी. आज अण्णाभाऊ साठे जयंतीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. हा कार्यक्रम घेण्यामागचा एक उद्दिष्ट आमचा असा आहे की आजवर आमच्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा खूप समाजकंटकाचा प्रयत्न चालू आहे. तर मला माहिती आहे पिक्चरच्या माध्यमातून, कुठल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून दोन समाज वेगवेगळे करून आमच्या दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण आज ज्यांचे गुरु बाबासाहेब आंबेडकर आहेत त्या समाजाला एक एक वेगळं करणं, एका साईडला पाडणं हे आम्ही होऊन देणार नाही. हा समाज पण आमचाच आहे आणि आम्ही यांच्या पाठीमाशी ठामपणे पूर्ण उभा आहे, हे सांगायला तुम्हाला आम्ही ही जयंती पूर्ण उत्साहात साजरी केलेली आहे. आज प्रथम ह्या वर्षी थोडंसं पावसामुळे गडबड झाली, पण नेक्स्ट टाईम आम्ही मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी करू.